प्रश्न पहिला, ओझरच्या गणपतीचे नाव काय? प्रश्न दुसरा, थेऊरच्या गणपतीचे नाव काय? प्रश्न तिसरा, लेण्याद्रीच्या गणपतीचे नाव काय? प्रश्न चौथा, रांजणगावच्या गणपतीचे नाव काय? प्रश्न पाचवा, पालीच्या गणपतीचे नाव काय? प्रश्न सहावा, महडच्या मढच्या गणपतीचे नाव काय? प्रश्न सातवा, सिद्धटेकच्या गणपतीचे नाव काय? प्रश्न आठवा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? प्रश्न नववा, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? प्रश्न दहावा, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? प्रश्न अकरावा, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? प्रश्न बारावा, महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते? प्रश्न तेरावा, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? प्रश्न चौदावा, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? प्रश्न पंधरावा, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते?
प्रश्न सोळावा, महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? प्रश्न सतरावा, महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ कोणते? प्रश्न अठरावा, महाराष्ट्रातील सर्वात पहिले कृषी विद्यापीठ कोणते? प्रश्न एकोणीसावा, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? प्रश्न विसावा, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोणती?